सगळ्यांना नमस्कार. आपण आपल्या वैदिक फूड पार्क कंपनीमध्ये आलेलो आहोत. आपण कंपनी बघू शकतात. या ठिकाणी तीस टन मधुर गुळाचं पॅकिंग चालू आहे. हे सर्व कंपनीचं फुल ॲटो पॅकिंग मशीन आहे. याची कॅपॅसिटी साधारणतः तीन चार टन सात आठ तासात करत आहे. हा बाजूला गूळ पॅकिंग झालेला गूळ बॉक्समध्ये भरण्याचं काम चालू आहे. ह्या बाजूला आपल्याच कंपनीतनं निघालेला गावरान हायजेनिक शेंगदाणा याचं ऑइल काढण्याचं काम चालू आहे. नवीन ह्या ज्या आपण लाकडी घाणे आणलेले ते हे पूर्ण एस एसमधले आहे. बाजूला हा कलर शॉर्टिंग प्लांट आहे, एस सिरीज प्लांट.